कधी विचारही केला नसेल इतक्या वेगानं सोने चांदीच्या दरात वाढ होतीये. त्यातून हे दोन्ही मौल्यवान धातू रोज दराचा नवा उच्चांक गाठतायत. आज सोन्याचा प्रति तोळा दर 1,31,000 रुपये तर चांदी प्रति किलो 1,84,000 रुपये आहे. सोने चांदीच्या दरात होणारी वाढ लक्षात घेऊन अनेकांनी या मौल्यवान धातूंवर सट्टा लावायला सुरुवात केली आहे. तर भविष्यातील गुंतवणूक म्हणून आजच्या दरानं सोन्या चांदीचं बुकिंग करून ठेवायचं अशी मानसिकता वाढू लागली आहे. त्यामुळे सराफ बाजारात उलाढालीचा नवा ट्रेंड येऊ लागलाय. जगभरात सगळीकडं, पण त्यातही भारतीय लोकांमध्ये सोन्या चांदीची हौस आहे. त्यामुळंच भारतात स्त्रीधन म्हणून सोन्या चांदीला महत्त्व दिलं जातं. शिवाय गुंतवणूक आणि अडीअडचणीच्या काळात ताबडतोब रोख परतावा मिळत असल्यानं सोन्या चांदीला नेहमीच मागणी आहे. आता तर काही इलेक्ट्रॉनिक उत्पादनांमध्ये चांदीचा वापर होतोय. त्यामुळं गेल्या 3 वर्षात सोन्याच्या बरोबरीनं चांदीचीही मागणी वाढली आहे. 2025 या वर्षात सोन्या चांदीच्या दरात प्रचंड वाढ झाली आहे. आज सोन्याचा दर 1,31,000 रुपये प्रति 10 ग्रॅम इतका होता. कालच्या तुलनेत आज सोन्याचा दर 2,000 वाढला, तर एका आठवड्यात सोन्याचा दर 7,000 रुपयांनी वाढला. तर चांदीचा आजचा दर 1,84,000 रुपये प्रति किलो इतका आहे. गेल्या 15 दिवसात चांदीच्या दरात 30,000 रुपये वाढ झाली आहे. गेल्या वर्षी चांदीचे दर झपाट्यानं वाढून 80,000वर गेले होते, पण त्यानंतर अचानक चांदीचा दर आपटला. पण या वर्षात चांदीनं अतिशय वेगानं दरात झेप घेऊन रोज एक उच्चांक स्थापन केलाय. अजूनही सोन्या चांदीच्या दरात तेजी राहील या शक्यतेनं अनेक जण हे मौल्यवान धातू आजच्या दरानं बुक करून ठेवत आहेत. त्यामुळं सराफ बाजारात सोन्या चांदीची उलाढाल वेगळ्याच कारणानं वाढत आहे.